आणि Pudhari Newsच्या प्रेक्षकांसाठी विठुरायाचं खास दर्शन आपल्याला पाहायला मिळतंय. गाभाऱ्यामधून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी, पाहूयात.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं विठुरायाचं दर्शन आम्ही तुम्हाला घडवणार आहोत. हे विठुरायाचं रूप आपल्या नजरेत साठवण्यासाठी जी लोकांची धडपड या ठिकाणी होत असते, ही सगळी धडपड आपण या ठिकाणी बघतोय. पांडुरंगाचं पदस्पर्श दर्शन घेता येतं असा हा पांडुरंग आहे. समचरण विटेवर उभा असलेला हा पांडुरंग, ज्याचा असं पदस्पर्श दर्शन घेता येतं, हा असा एकमेव विठोबा. आजची सुंदर सजावट ती या ठिकाणी बघत आहोत. आणि मोठी गर्दी जी आहे ती आपल्याला या सगळ्या मंदिर परिसरामध्ये दिसते आहे. आणि आता आपण बघतोय की वारकऱ्यांची जी रीग आहे ती दर्शनाच्या साठीची लागलेली आहे आणि मोठ्या संख्येनं भाविक जे आहेत ते या ठिकाणी विठुरायाचं दर्शन घेण्याच्यासाठी म्हणून मंदिरात अगदी तासन तास रांगेत उभे राहतात आणि दर्शन घेण्याचा जो त्यांचा प्रयत्न असतो तो या ठिकाणी आपल्याला दिसतो. आत्ताही आपण हे विठुरायाचं जर रूप बघितलं तर महापूजेनंतरचं हे सगळं रूप आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं आहे. भाविकांची मोठी गर्दी सावळ्या विठुरायाचं दर्शन घेण्याच्यासाठी या पंढरपूरच्या पांडुरंगाच्या मंदिरात आपल्याला दिसते आणि Pudhari Newsच्या माध्यमातून आपण हे दर्शन जे आहे ते भाविकांना घडवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. मुख्यमंत्र्यांनी थोड्या वेळापूर्वीच जी शासकीय महापूजा आहे ती या ठिकाणी केलेली आहे आणि आता भाविकांसाठी दर्शन पुन्हा एकदा खुलं करण्यात आलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, स्वामी ज्ञानेश्वर चौतमल, Pudhari News, Pandharpur.